नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere. इस्रायल तंत्रज्ञानाने आंबा फळबाग शेतीमध्ये आपलं स्वागत आहे. काल एक यूट्यूब चॅनल बघितला आणि मला हसू आलं की <laughs> ज्याने कधी एकही झाड लावलेलं नाही तो ओरडून ओरडून म्हणत होता की इस्रायल तंत्रज्ञानाने आंबा फळबाग शेती ही चुकीची आहे किंवा हे चुकीचं तंत्रज्ञान आहे किंवा याला 7 वर्षांनी कंट्रोल करता येणार नाही, आतापर्यंत हे तंत्रज्ञान अस्तित्वात नव्हतं. तर त्या मित्राला मी सांगू इच्छितो, ही आंबा लागवड जी बघतोयस ना ती मित्रा 2010 साली लावलेली आहे. किती? 2010 साली. म्हणजे आता किती वर्ष झाली? 13 वर्ष झाली. 13 वर्षापूर्वी इस्रायल तंत्रज्ञानाने फळबाग शेतीची लागवड भारतात मी आणली. 3 बाय 7 फुटाची लागवड केली आहे, 3 बाय 10 फुटाची लागवड केलेली आहे, 3 बाय 12 फुटाची लागवड केलेली आहे आणि 3 बाय 14 फुटाची देखील लागवड केलेली आहे. इतकं क्लोज प्लांटेशन जगभरात कोणीच केलं नाही. काही लोकांनी केलं होतं की 4 बाय 14 फुटावर किंवा साऊथ आफ्रिकेमध्ये होतं 8 बाय 16 फुटावर, पण क्लोज 3 बाय 7 फूट, 3 बाय 10 फूट, 3 बाय 12 फूट इतकं क्लोज तंत्रज्ञान भारतात हे मीच आणलं आणि त्याचा निर्माता पण मीच आहे. तर तू घरी बसून एखाद्याची मापं काढण्यापेक्षा प्रत्यक्ष ये, इथं 12 एकरावर बाग आहे. किती? 12 एकरावर. तुला प्रत्यक्ष 12 एकरावर फिरवतो आणि प्रत्यक्ष बघ. ही 14 वर्षाची झाडं उंच झाली होती आणि त्याला मागच्या वर्षी परत कंट्रोल केलं, त्याला परत त्याची हाईट कंट्रोल केली. याचा उद्देश एकच आहे की फळबाग शेतीमध्ये आपल्याला फवारणी शेड्यूल मेंटेन करता यावं, आलेली फळं व्यवस्थित हार्वेस्ट करता यावी, व्यवस्थित काढता यावी. दुसरी गोष्ट, जग हे ऑर्गॅनिककडे चाललंय, पण 100% ऑर्गॅनिक करणं शक्य नाही. त्यासाठी तुम्ही अंड्याच्या आकाराची फळं असताना त्याला बॅगिंग करून त्याला पूर्ण सेंद्रिय पद्धतीने तयार करू शकता ती फळं. म्हणजे तुम्हाला जवळपास 100 दिवस ती फळांवरती कुठलंही कीटकनाशक आंतरप्रवाही किंवा स्पर्शजन्य किंवा गॅस पॉयझन पडत नाही आणि त्याच्यामुळे 100% ऑर्गॅनिक फळं तयार होतात. याच्या अगोदर आम्ही त्याची तपासणी पण केलेली आहे लॅबमध्ये, 100% ऑर्गॅनिक होतात, त्याच्यामध्ये कुठलंही कीटकनाशक आढळलं नाही. तर इतर लोकांचं ऐकून किंवा कोणतरी यूट्यूबर सांगतोय तुम्हाला की हे चुकीचं आहे, तर मित्रांनो प्रत्यक्ष तुम्हाला मी दाखवेन. ही दाखवली 3 बाय 14 फूट, 3 बाय 12 दाखवतो, 3 बाय 7 दाखवतो, 3 बाय 10 दाखवतो. प्रत्यक्ष बघा मित्रांनो, ही 3 फूट बाय 12 फूट प्रत्यक्ष बघा. आता 3 बाय 10 फूट दाखवतो. डेन्स, अतिशय क्लोज, सगळ्या बागेला बोर्डो पेस्टिंग केलेलं आहे. हे बघा, 3 बाय 10 फूट, 3 बाय 10 फूट बघू शकताय तुम्ही. खालून दाखवतो, फ्लावरिंग यायला स्टार्ट झालेलं आहे. ह्या झाडांना काटे नसतात किंवा काही नसतात. ही का बोरीची झाडं आहेत का? आपला एकच उद्देश आहे की बागेतून आंब्याचं उत्पादन घेणे, दुसरा कुठलाही उद्देश नाही. आणि क्लोज प्लांटेशन जरी आहे तरी फ्लावरिंग आलेलं नाही का? आलेलं आहे. इथं 3 बाय 10 फुटामध्ये 1,500 झाडं बसतात. किती? 1,500 झाडं बसतात. तर यूट्यूबवर ओरडून ओरडून म्हणत होता ना मित्रा, तर प्रत्यक्ष मुक्काम पोस्ट चिंचवड, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक येथे ये आणि प्रत्यक्ष बघ हे तंत्र काय आहे. आता एखाद्या व्यक्तीला ती तंत्रज्ञान जर नाही समजलं किंवा कंट्रोल करता, टेक्नॉलॉजी, यालाच तर टेक्नॉलॉजी म्हणतात. कुठली फांदी कट करायची आहे, कुठली ठेवायची आहे, किती झाडं कंट्रोल करायची आहेत किंवा कुठल्या फांदी जर तुम्ही कट केली तर त्याला कंट्रोल करू शकता, किती हाईटपर्यंत झाडं ठेवायची आहेत, हे सगळी टेक्नॉलॉजी आहे. त्याच्यावर तुम्हाला काम करता आलं पाहिजे. हे बघा, 3 बाय 7 फूट बघू शकताय तुम्ही. असंभव, अशक्य ह्या जगात कुठलीही गोष्ट नाही. तुम्ही प्रयोग केलेच नाही तर कधीही प्रयोग यशस्वी होणार नाहीत. हे बघा, तुम्हाला दाखवतो. असेच व्हिडिओ मी तुम्हाला फ्लावरिंग आलं त्याच्यानंतर टाकणार आहेत, अजून तुम्हाला फळं आली त्याच्यानंतर टाकणार आहे. आणि प्रत्यक्ष बघा, इस्रायल तंत्रज्ञान बोगस आहे, खोटं आहे असं सांगणारे जे लोक आहेत ना, त्यांच्यासाठी आपलं चॅलेंज आहे. त्यांनी प्रत्यक्ष या, प्रत्यक्ष बघा आणि संख्या पण बघा, फळांची क्वालिटी पण बघा, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही बघू शकता. हा माझा स्वतःचा फार्म आहे, दुसऱ्याचा फार्म मी दाखवत नाही. इस्रायल तंत्रज्ञान फळबाग शेती दुसरा रविवार आणि चौथा रविवार आपण प्रशिक्षण सुद्धा घेतो, ते पण मोफत. हां, जेवण, नाश्ता, बिसलरी, नोटपॅड, पेन पाहिजे असलं, ह्या सगळ्या गोष्टी जर पाहिजे असेल तर पे आहे, 1000 रुपये पे आहे आणि प्रशिक्षण घेऊ शकता. पण तुम्हाला जर तुमचंच सगळं तुमचा डबा आणत असाल आणि मोफत प्रशिक्षण पाहिजे तर काही हरकत नाही. हे माझं फार्म आहे, तुम्ही बघू शकता. आंब्याच्या विविध लागवडी केलेल्या आहेत, विविध प्रकारची फळं इथं तुम्हाला बघायला मिळतील.
सुंदरबन पार्ट 2 कृषी पर्यटन देखील आपण डेव्हलप करत आहे. इथे आंब्याच्या बागा आहेत, कृषी पर्यटन आपण डेव्हलप करत आहेत. सगळ्या गोष्टी इथं तुम्ही बघू शकता. आणि किती सुंदर बाग. आता ही मोठी झाडं तुम्हाला दाखवतो, मोठी झाडं बघा किती उंच उंच. ही 13 वर्षाची झाडं पण अशा पद्धतीने कंट्रोल करून दाखवलेली आहेत. अशा पद्धतीने त्यांची कंट्रोल करून दाखवलेलं आहे. आणि दरवर्षी उत्पादन येतं आहे मित्रांनो, एकही वर्षी उत्पादन आलं असं नाही. फक्त जर फ्लावरिंगमध्ये किंवा फळं असतील तेव्हा जर गारांचा पाऊस झाला तर मग त्यावेळेस आपण नाही काही करू शकत. पण वेल चांगल्या क्लायमेटमध्ये तुम्हाला खूप चांगलं उत्पादन देऊन जातात. बघू शकता किती सुंदर अशी सेटिंगसुद्धा तुम्हाला झाडांची झालेली बघा, अगदी सुंदर. आता फ्लावरिंग यायला सुरुवात झालेली आहे हळूहळू. यावर्षी 2 पाऊस झालेले आहेत, त्याच्यामुळे जो ताण बसला होता तो तुटला आणि थोडं लेट झालेला आहे, पण चांगला फ्लावरिंग यायला सुरुवात झालेली आहे. बघू शकताय तुम्ही. हे माझं फार्म हाऊस आहे जे नॅचरल ठेवलेलं आहे. हे आंबा सम्राट बुलट जी शेतात फिरण्यासाठी खास घेतलेली आहे. इकडं छोटं बकऱ्यांसाठी कोंबड्यांसाठी शेड बनवलेलं आहे. बागेची रचना करतानाच आपण कृषी पर्यटन बनवणार आहे भविष्यात, ह्या पद्धतीनेच रचना केलेली आहे, जेणेकरून भविष्यात आपल्याला आंब्याबरोबर इतर सोर्स निर्माण व्हावे. इथं एक प्रशिक्षणासाठी शेतकऱ्यांसाठी आपण सीड बनवून ठेवलेला आहे. मस्त झोपाळा आहे बघा.
आता काही लोकांनी बघितलेलंच नाही, घरात बसून अंदाज लावतात, त्यांचं चूक नाही. तर माझं मत आहे तुम्ही प्रत्यक्ष या, प्रत्यक्ष बघा की बागा कशा प्रकारे डेव्हलप झालेल्या आहेत. ही विदाऊट कटिंगची बाग तुम्ही बघू शकता की ज्याचं कटिंगच केलं नाही, कंट्रोल केलं नाही. ह्या वेगवेगळ्या गोष्टी मी कशासाठी ठेवलेल्या आहेत की माझ्या शेतकरी बांधवांना बघता याव्या की जर आपण कटिंग केलीच नाही तर काय होऊ शकतंय. आणि काही लोकांना मला हे दाखवायचं आहे की दोन झाडं एकत्र लावलेली आहेत. हे बघा, केशरची दोन झाडं, काही फरक पडलेला नाही. हे बघा, दोन झाडं लावलेली आहेत. हे बघा, दोन झाडं लावलेली आहेत. आता फ्लॉवरिंग स्टार्ट होईल. अशा प्रकारची बाग पूर्ण आहे आणि तुम्ही प्रत्यक्ष येऊन बघा. कुठल्याही यूट्यूबरनी सांगितलेली गोष्ट ऐकू नका, प्रत्यक्ष बिया अभ्यास करा. अभ्यास करूनच तुम्ही इस्रायल तंत्रज्ञानाने चांगली बाग करू शकता. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.